मुरंबाच्या आजच्या सोळा एप्रिलच्या भागामध्ये इकडे आपल्याला पाहायला मिळेल की नाही ना भूताची स्टोरी इकडे रमाला रंगून रंगून सांगत असते. त्यानंतर ती म्हणत असते की त्या रूममध्ये मी राहायचे आणि त्या रूममध्ये मी त्या भूताच्या खुर्चीवर जाऊन बसले आणि मला अचानक तिकडनं आवाज यायला लागले, असं इकडे रमाला नैना सांगत असते. तेवढ्यात आपण पाहतो की नैना लगेच म्हणायला लागते, काय ग कसला तरी आवाज येतोय ना. आणि त्यानंतर आपण पाहतो की इकडे रमा खूप घाबरते. रमा म्हणते हो मला पण आवाज येत आहेत. आणि त्यानंतर लगेच अचानक तिथे अक्षय येतो आणि ते तिघे एकमेकांना बघून घाबरतात. आणि अक्षय इकडे नैनाला म्हणायला लागतो, काय ग तू अशा स्टोऱ्या सांगते, घाबरलो ना मी. आणि ते सगळेच एकमेकांना बघून घाबरलेले असतात. आणि अक्षय नैनावर ओरडतो, म्हणतो एवढ्या रात्री तुला एवढं सुचतंय का, नको ना बाई असलं काही त्या रमाला सांगू. असं म्हणतच दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं माही नीलजवळ आलेली असते. नील तिथे व्यायाम करत असतो. त्यानंतर आपण पाहतो की माहीला तिथे नीलने अक्षयचा फोटो जाळलेलं चित्र दिसायला लागतं आणि तिला नीलचा खूप राग येतो. त्यानंतर ती काय करते, तिथे पडलेली दोरी असते ती घेते आणि पाठीमागनं जाऊन नीलचा गळा आवळायचा प्रयत्न करत असते. नंतर आपण पाहतो की इकडे माही सक्सेसही होते आणि इकडे नीलचा गळा आवळल्याच्या नंतर आणि मग लगेच इथे नीलला म्हणायला लागते, तू म्हणत होतास ना असे सगळे स्टंट करून तुला काय प्रूफ करायचं आहे, आता माझा मागचा स्टंट तुला आवडला नव्हता आणि आता हा स्टंट तुला कसा वाटला बोल ना, असं इकडे त्याला म्हणत असते. त्यानंतर लगेच इकडे म्हणत असते की काहीतरी तू का नाही बोलत आहेस, अरे बोल ना काहीतरी, आणि तू माझ्या अक्षयचा फोटो पण जाळलास आणि आता तुला येईल का अक्षयचा फोटो जाळता, असं इकडे माही म्हणत असते. आणि माही तिच्या स्वप्नामध्ये हरवून गेलेली असते, कारण हे सगळं स्वप्न असतं. त्याच्यानंतर आपण पाहतो की माही स्वप्नातून जागी होते आणि लगेच नील तिला आवाज देतो, ये माही ये ना आतमध्ये, असं म्हणतो. त्याच्यानंतर आपण पाहतो की लगेच इकडे नील म्हणत असतो, काय ग माही अशी काय बघते. त्याच्यानंतर इकडे माही म्हणायला लागते, नील तू जे काही वागला आहेस ना त्या तुला त्याचे फ्रुट्स खावे लागतील. त्याच्यानंतर लगेच इकडे नील म्हणायला लागतो, फ्रुट्स खावे लागतील म्हणजे तू माझ्या प्रेमात पडणार आहेस वाटतं. त्यानंतर नील इकडे म्हणत असतो. नंतर माही म्हणायला लागते, तू किती सुंदर स्वप्न बघ, तू एकदा कुणाच्या तरी खऱ्या प्रेमात पडलास ना तर तुला कळ माही माही तुला हे जग कसं आहे ते कळतच नाहीये. तू don't worry baby, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही, तिला I love you म्हणत असतो. त्याच्यानंतर आपण पाहतो की तिकडनं माही निघून जाते. दुसरीकडेच आपल्याला पाहायला मिळतं इकडे नैना ही रमाला म्हणत असते, रमा तू आजची रात्र माझ्यासोबत झोपशील का. त्याच्यानंतर आपण पाहतो लगेच इकडे अक्षय म्हणायला लागतो, नको नको नको, तिला अशा भूताच्या स्टोऱ्या सांगशील आणि तिची आयुष्यभराची झोपच तू उडवून टाकशील. नैना म्हणते, मी कुणासोबत झोपू? अक्षय म्हणतो, जा तू जो आईजवळ झोप, तिथे तसा पण तो शशी शशिकांत मुकादम नाहीये. आणि त्यानंतर तो रमाला घेऊन जातो. दुसरीकडे सीमा इकडे बाहेर येते. मग नैना तिला म्हणायला लागते, मी खूप ट्राय केलं पण त्यांनी काही माझं ऐकलंच नाही. मग सीमा म्हणते, आता मीच काहीतरी शक्कल लढवते आणि त्या दोघांना वेगळं करते. दुसरीकडेच आपण पाहतो अक्षय इकडे रमाला ओरडत असतो, काय चाललं आहे तुझं, तुला समजत नाही का? किती वाजले तुला कळत नाही का? आणि गप्पा काय मारत बसली होती? ती तिथे काहीतरी भूताच्या स्टोऱ्या सांगते आणि तू घाबरून तिच्या समोर बसली होतीस. तुला काही कळतं की नाही? आणि सांगायचं ना तिला मला झोप येते, काहीतरी सांग, कारण सांगून यायचं ना. त्यानंतर लगेच रमा इकडे म्हणायला लागते की समोरच्याचं मन मोडता येत नाही. मग त्यानंतर अक्षयला राग येतो आणि अक्षय लगेच म्हणायला लागतो, अगं समोरच्याचं काय, ती आपल्या घरातली पण नाहीये आणि तुला तिचा विचार येतो आणि माझा विचार येत नाही. रमा म्हणते, तुम्हाला झोप आली होती तर तुम्ही झोपून जायचं ना. आणि मग नंतर लगेच इकडे रमा काही ऐकत नाही. मग अक्षय म्हणतो, अगं माझं काहीतरी ऐकून तरी घे आणि मी ही कशाला जागतोय, मी पण झोपून घेतो, असं रागातच म्हणत अक्षय पण तिथे झोपायला जातो. आणि भांडणामुळे अक्षय दुसरीकडे तोंड करून रागारागातच झोपलेला असतो. रमा ही दुसरीकडे झोपते आणि ते एकमेकांचा ब्लँकेट ओढत असतात. तेवढ्यात आपण पाहतो की इकडे सीमा ही नैनाला तिचा प्लॅन सांगत असते आणि सीमा नैनाला पूर्णपणे प्लॅन सांगून झाल्याच्या नंतर इकडे तिकडे बघत असते. आणि सीमा म्हणत असते, मी अशा ठिकाणी अलाराम लपून ठेवला आहे ना, त्यांना सापडणारच नाही. त्यानंतर नैना म्हणायला लागते, बरं झालं जुनं बिघडल बिघडलेलं घड्याळ काहीतरी कामाला आलं. आणि इकडे अक्षय वैतागलेला असतो. रमाला म्हणत असतो, पहिले तू उठून घड्याळ बंद कर. आणि रमा म्हणत असते, माझं घड्याळ नाहीये, कुठून आवाज येतोय मला माहीत नाही. आणि अक्षय म्हणत असतो की तुझाच फोन वाजत असणार. अक्षय लगेच इकडे रमाकडनं तिचा फोन घेतो आणि म्हणायला लागतो की हे बघ तुझा फोन वाजतोय ना. त्यानंतर रमा म्हणते, बघा माझा फोन वाजत नाहीये. आणि त्यानंतर ते पूर्ण घरामध्ये अलाराम शोधायला लागतात, पण काही अलाराम तिथे मिळत नाही आणि आवाज कुठून येतोय हेही त्या दोघांना कळत नसतं. मग त्यानंतर आपण पाहतो की चुकून एकमेकांच्या मिठीमध्ये ते पडतात आणि आपण पाहतो प्रेमाने तिकडे अक्षय रमाकडे बघत असतो आणि रमा ही अक्षयकडे बघत असते आणि बाहेरून दार ठोकायचा आवाज येत असतो. अक्षय इकडे पूर्ण रमाच्या डोळ्यांमध्ये गुंग झालेला असतो आणि सीमा इकडे नैनाला प्लॅन सांगून खूप खुश होत असते. आणि लगेच आपण पाहतो की इकडे रमा म्हणत असते, ऐका ना, आपलं दार कोणीतरी वाजवत आहे, तेवढं दार उघडा बरं. अक्षय म्हणत असतो, दार नाही वाजते, अलाराम वाजतोय. आणि त्यानंतर रमा म्हणत असते, अहो दारच वाजतंय, अलाराम पण वाजतोय आणि दार पण वाजतं. त्यानंतर आपण पाहतो की इकडे अक्षय दरवाजा उघडायला जातो आणि लगेच आनंद इकडे रूममध्ये येतो आणि आनंद म्हणायला लागतो, अरे काय चाललं आहे, सगळे झोपले आहेत आणि तुम्ही रात्रीची अलाराम कसं काय वाजवताय? त्यानंतर आपण पाहतो की इकडे सगळे अलाराम शोधायला लागतात आणि आजी पण येते आणि म्हणत असते, अरे काय कर्कश अलाराम वाजतोय, माझी झोपेचं खोबरं करून टाकलं. असं म्हणतच आपण पाहतो की इकडे सगळेच अलाराम शोधायला लागतात. सीमाही येते आणि सीमाला आता खूप टेन्शन आलेलं असतं आणि आजी म्हणत असते, अरे बघा ना, लवकर शोधा, मला खूप त्रास होतोय. आणि त्याच्यानंतर सीमा म्हणते की आता मला काहीही करून या अलारामचं सत्य सांगावंच लागेल, नाहीतर इथे खू सगळ्यांना खूप त्रास होतोय. त्यानंतर आपण पाहतो की सीमा लगेच म्हणायला लागते, अरे अरे इथे बघा वरती तिथे मला काहीतरी दिसतंय. आणि सीमा लगेच तिथे असलेलं घड्याळ दाखवते. त्यानंतर आपण पाहतो की अनंत वर चढतो आणि लगेच ते घड्याळ काढतो. सीमा म्हणत असते की हे खूप दिवसाचं बंद पडलेलं घड्याळ आहे. आणि लगेच इकडे अक्षय वैतागतो आणि म्हणतो, हे बंद पडलेलं घड्याळ इथे वरती कोणी ठेवलं? आणि त्यानंतर आपण पाहतो की इकडे आजी म्हणायला लागते, अरे हे घड्याळ रात्री अलाराम लावला की सकाळी वाजतं, ह्या घड्याळ इथं आलं तरी कसं? त्याच्यानंतर आपण पाहतो की अक्षय म्हणतो, जाऊ दे आता, जे काही झालं ते सोडा आणि जाऊन झोपा. त्यानंतर सीमा इकडे म्हणत असते की हे अलाराम आता मी दुरुस्त करते. आणि अक्षय म्हणत असतो की ते विकून टाक. असं म्हणतच अक्षय सगळ्यांना रूममधून काढतो. आणि त्याच्यानंतर अक्षय इकडे रमाला म्हणत असतो, आता फक्त चार तास राहिले आहेत, काय झोप पूर्ण होणार, उद्या ऑफिसला पण जायचं आहे. म्हणतच अक्षय बेडकडे जातो आणि बेडवर जाऊन अक्षय झोपून जातो. त्यानंतर सीमा हळूच डोकावून बघते, तिला दिसतं की अक्षय झोपलेला आहे. आणि मग त्यानंतर ती नैनाला म्हणायला लागते, आजचा प्लॅन तर सक्सेस झाला, पण उद्या काय करायचं असं तिच्या डोक्यात असतं. त्यानंतर नैना म्हणते, बघू उद्याचं उद्या. आणि दुसऱ्या दिवशीच पहाटे आपल्याला इकडे पाहायला मिळेल. आई आजी म्हणत असतात, माही ही फाईल घे आणि बघून ठेव. त्यानंतर आपण लगेच इकडे पाहतो आई आजी म्हणतात, अगं अशी काय बघतेस, आपल्या ऑफिसचं रेनोव्हेशनचं काम आहे ना, आणि तू तर आर्ट आर्किटेक्चर आहेस, मग तू अशी काय बघतेस, त्या वेंधळ्या रमासारखी वागू नकोस. आणि त्यानंतर आपण पाहतो की इकडे रमा म्हणते, हो बघते मी, मला थोडासा वेळ द्या. आणि ती फाईल रमा इकडे घेऊन जाते आणि माहीला फोन करते. माहीला म्हणत असते की माही, तू ते मी फाईल पाठवली होती ती पाहिलीस का? त्यानंतर माही इकडे म्हणत असते, हो मी फाईल पाहिली आणि त्या डिझाईन ज्या तू पाठवल्या आहे ना त्या खूप कॉम्प्लिकेटेड आहेत आणि कुठलं मटेरियल यूज करावं लागेल ते कळतंय ना तुला मी काय बोलतीये. त्याच्यानंतर आपण पाहतो हा म्हणायला लागते, हो सुटेबल नाही ना ते कळतंय मला. त्यानंतर माही म्हणते, अगं सुटेबल नाही, तुला नाही कळत आहे मला काय म्हणायचंय. त्याच्यानंतर आपण पाहतो की रमा लगेच इकडे माहीला म्हणायला लागते, एक काम कर ना, तू ये ना संध्याकाळी घरी आणि तू सगळं व्यवस्थित इथे जिन्ना समजावून सांग. त्यानंतर आपण पाहतो की इकडे माही खुश होते आणि माही मना मनातल्या मनातच म्हणायला लागते, त्या कारणामुळे मला तरी इथे अक्षयला भेटता येईल. आणि मग त्यानंतर इकडे माही विचारते, पण मी घरी यायचं कसं? नंतर रमा इकडे म्हणत असते, ऐक मी संध्याकाळी भाजी घ्यायच्या कारणाने बाहेर पडेल आणि मग त्यानंतर तू भाजी घेऊन घरी ये, माझ्या आईच्या घरी जाईल आणि तुझं काम झालं की तू मला फोन कर, मग मी त्या टायमाला संध्याकाळी घरी येईल. आणि माही इकडे खूप खुश होत असते, कारण आता तिला अक्षयला भेटायचं असतं.
दुसरीकडेच आपण पाहतो अक्षय ऑफिसला निघालेला असतो. त्याच्या मागून रमा येते आणि लगेच म्हणायला लागते, ऐका ना, हा डबा घ्या आणि मला एक वाटेतच एका जागेवर सोडा. त्यानंतर इकडे अक्षय म्हणतो, मी तुला सोडणार नाहीये, मी तुला कायम जवळच ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण पाहतो की रमा लगेच इकडे म्हणायला लागते, मी जवळ राहणार, मग रात्री तुम्ही काय खाणार? आणि त्यानंतर रमा इकडे म्हणायला लागते, मला भाजी आणायची आहे, मला रस्त्यामध्ये सोडा. आणि अक्षय म्हणतो ठीक आहे. आणि मग दुसरीकडेच आपल्याला पाहायला मिळतं इकडे नील कॉफी पीत बसलेलं असतो. तेवढ्यात माही रमा बनून निघालेली असते. लगेच नील इकडे माहीला म्हणायला लागतो, माही कुठे निघालीस? मुकादमाच्या घरी निघालीस ना? मग माही म्हणते, तुला काय करायचंय, मी कुठे पण जाईल. माही, अगं तू अशा दोन वेण्या घालून साडी घालून रमा बनायचा कितीही प्रयत्न केलास ना तरी तू रमा होणार नाही. आणि तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू जरी आता तिथे गेलीस ना तरी तुला संध्याकाळी माझ्याजवळ परत यावं लागेल, कारण तू फक्त माझी आहेस. तेवढ्यात आपण पाहतो की तिकडे रेवाची आई येते आणि माही तिला बघून शॉक होते. आणि इकडे देविका देविका म्हणतच रेवाची आई घरामध्ये एंट्री मारते. आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. उद्याच्या भागात इकडे आपल्याला पाहायला मिळेल. आईजी म्हणत असतात इकडे माहीला की मला असं वाटतंय की तुझ्याकडे मी सगळा माझा बिझनेस सोपवून मस्तपैकी मोकळी व्हावं. आणि त्यानंतर माही इकडे हे सगळं ऐकतच म्हणत असते मनातल्या मनात की मला पण तसंच वाटतंय, मला पण इथेच राहायचं आहे कायमचं अक्षयजवळ. आणि दुसरीकडेच आपण पाहतो की रमा इकडे भाजी आणायला गेलेली असते. तिकडे रमाला खूप ऊन लागत असतं. तेवढ्यात तिथे साई येतो आणि रमाच्या डोक्यावर छत्री पकडतो आणि म्हणायला लागतो की मला माहीत नाही तुम्ही माही आहेत की रमा आहेत, पण मला असं वाटलं की तुमची मदत करावी. असं म्हणून इकडे साई जेव्हा रमाला छत्री देतो तेव्हा दुरूनच हे सगळं अभि बघत असतो. आणि अभिने हे सगळं बघितल्यावर इथे अभि म्हणत असतो, ही तर रमा आहे ना, साई रमासोबत इथे काय करतोय? आणि आता इथे अभिला खूप मोठा गैरसम समज होतो आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. धन्यवाद.